नमस्कार, Ashwini's Annapurna Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण ज्वारीच्या पिठापासून संपूर्ण फॅमिलीसाठी मस्त असा पौष्टिक झटपट तयार होणारा कुठलीही पूर्वतयारी न करता नाश्त्याची रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. तर अजिबात जास्त काही भांड्यांचा पसारा होत नाही. मिक्सरच्या भांड्यामध्ये मोठं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये घरातल्या कुठल्याही वाटीने मोजून किंवा मेजरिंग कपाने मोजून एक वाटी ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे आणि सेम वाटीने आपल्याला बारीक रवा घ्यायचा आहे. रवा इथे तुम्ही जाड बारीक कुठलाही वापरला तरीही चालेल. त्यानंतर सेम वाटीने आपल्याला पाव वाटी दही घ्यायचं आहे. जर इथे दही नसेल तर तुम्ही ताक वापरू शकता किंवा जर तुम्हाला ताकही वापरायचं नसेल तर तुम्ही यामध्ये एक चमचाभर लिंबाचा रस वापरला तरीही चालेल. त्यानंतर 4 ते 5 हिरव्या मिरच्या, 2 ते 3 लसणाच्या कळ्या, 1 इंच अद्रक घालायचं आहे. आणि आता इथे मी ज्या वाटीने मोजून साहित्य घेतलेलं होतं ना त्याच वाटीने मोजून बरोबर 1 वाटी सुरुवातीला पाणी घेतलेलं आहे. आवश्यकता लागली तर मिक्सरमध्ये दळत असताना यामध्ये पाणी वापरायचं आहे. तर मला अगदी पाऊण वाटी पाणी अजून हे मिश्रण दळत असताना लागलेलं आहे. अगदी छान मस्त हे मिश्रण मी मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. मस्त पेस्ट आपली या ठिकाणी तयार झालेली आहे. आता हे मिश्रण यापेक्षा जास्त घट्टही नको आणि जास्त पातळही नको. इथे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल अगदी परफेक्ट असंच पीठ तुम्हालाही बनवायचं आहे. त्यानंतर हे जे पीठ आहे ना आपल्याला काही मिनिटांसाठी छान असं हलकं करून घ्यायचं आहे, फेटून घ्यायचं आहे, म्हणजे त्यामध्ये काही एअर बबल्स राहणार नाही. व्यवस्थित फेटून झाल्याच्या नंतर आपण हे 5 ते 10 मिनिटांसाठी रेस्ट होण्यासाठी ठेवणार आहोत. जर तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही लगेचही बनवायला घेतलं ना तरीही याचा जो नाश्ता आहे ना हा तयार होतो. आता हे 5 मिनिटांसाठी मी झाकण ठेवून साईडला ठेवून दिलेलं होतं, म्हणजे त्यातला जो रवा आहे ना तो सुद्धा छान असा व्यवस्थित भिजला जातो. पुन्हा एकदा आपण फेटून घेऊया. हे मिश्रण अशा पद्धतीचं तयार झालेलं आहे. यामध्ये जर तुम्हाला पाण्याची आवश्यकता वाटली, जर जास्त मिश्रण घट्ट झालं तर यामध्ये थोडंसं पाणी तुम्ही ॲड करू शकता. यामध्ये मी चवीप्रमाणे मीठही घातलेलं आहे. व्यवस्थित एकजीव करून घेऊया. आणि आता हे जे मिश्रण आहे ना हे छान व्यवस्थित फुलून यावं याकरता एक चमचाभर मी ते इनो टाकत आहे किंवा इनोऐवजी ते खाण्याचा सोडा जरी वापरला ना तरीही चालेल. आता हे ॲक्टिव्ह करून घेऊया. फटाफट एकजीव करायचं आहे. आणि हे मिश्रण जे आहे ना आपण इनो घातल्याच्या नंतर जास्त काळापर्यंत बाहेर ठेवू शकत नाही, नाहीतर इनो जेवढा पटकन ॲक्टिव्ह होतो ना तेवढाच पटकन डिॲक्टिव्हसुद्धा होतो. फटाफट मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर आता हे जे मिश्रण आहे ना मी ह्या ताटामध्ये वाफण्यासाठी ठेवणार आहे. घरातलं कुठलंही भांडं घेऊ शकता, पातेलं किंवा कुकरच्या डब्यामध्ये जरी वाफवलं ना तरीही चालतं. तर त्याला अगोदर मी तेलाने छान व्यवस्थित ग्रीस करून घेतलेलं होतं. ग्रीस केल्याच्या नंतर मिश्रण ताटामध्ये ओतून वरतून थोडीशी लाल मिरची पावडर किंवा काळी मिरी पावडर वरतून तुम्ही टाकू शकता. त्यानंतर हे वाफण्यासाठी जे पाणी आहे ना ते आपल्याला अगोदरच गरम करून ठेवायचं आहे, कारण इनोला गरम पाण्याची वाफ लागली ना जो पदार्थ आहे ना हा छान व्यवस्थित फुललाही जातो आणि इनोसुद्धा खूप पटकन ॲक्टिव्ह होतो. त्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे की जे पाणी आहे ना ते आपल्याला अगोदर गरम करून घ्यायचं आहे. आता 10 ते 15 मिनटं आपण हे छान असं मीडियम गॅसवरती वाफवून घेणार आहोत.
अगदी 10 ते 15 मिनिटाच्या अगोदर ही जे नाश्ता आहे ना हा आपल्याला अजिबात उघडून बघायचा नाही. जर उघडून बघितला ना तर आपला जो नाश्ता आहे हा बसतो. याकरता अगदी 15 मिनिटाच्या अगोदर तर अजिबात उघडायचा नाही. 15 मिनिटाच्या नंतर आपण हा चेक करून बघायचा. 15 मिनिटामध्ये व्यवस्थित शिजला जातो, परंतु नाही शिजला तर अगदी 5 मिनिटं तुम्ही याला अजून शिजवून घेऊ शकता. तर हे पहा, नाश्तासुद्धा मी पूर्णपणे जो आहे ना तो थंड करून त्यानंतर तेलाची फोडणी घालणार आहे. तेल छान कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. त्यात कढीपत्ता, मोहरी आणि हिरव्या मिरचीचे काही काप घातलेले आहे. हिरवी मिरची म्हणजे माझी जी हिरवी मिरची आहे ती थोडीशी लाल झालेली आहे, तीच मिरची यावरतून मी घालणार आहे. आणि हा जो तडका आहे, ही जी फोडणी आहे ती आपल्याला यावरतून घालायची आहे. जर तुम्हाला फोडणी घालायची नसेल ना तर अगदी तुम्ही हे जो नाश्ता आहे ना हा मस्तपैकी तव्यावरती छान क्रिस्पी दोन्हीही बाजूंनी कुरकुरीत करून घेऊ शकता. तसाही खूप छान लागतो. फक्त एक चमचाभर तेल टाकायचं आणि छान व्यवस्थित पीस करायचे आणि हा जो नाश्ता आहे हा दोन्ही बाजूंनी छान तुम्ही तव्यावरती शेकून घेऊ शकता, तोही खूप छान लागतो. आता मी फक्त तेलाची फोडणी घातलेली आहे आणि हा असाचही खूप छान लागतो. या नाश्त्यासोबत इतर कुठल्याही चटणीची सुद्धा आवश्यकता लागत नाही. झटपट तयार होणार आहे, पौष्टिकसुद्धा आहे आणि अगदी तुम्ही घाईच्या वेळेत सुद्धा बनवू शकता. तर एकदा तरी हा ज्वारीच्या पिठाचा नाश्ता नक्की ट्राय करा आणि कसा झाला ते मला कमेंट करायला अजिबात विसरू नका. आता रेसिपी पाहत पाहत जर तुम्ही इथपर्यंत आलाच असाल आणि चॅनलवर जर तुम्ही माझ्या नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्या बाजूचे जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे जेव्हाही माझे नवीन व्हिडिओज येतील ना ते तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळतील. आणि या अगोदरसुद्धा मी नाश्त्याच्या अगदी सोप्या सोप्या रेसिपीज अपलोड केलेल्या आहेत, त्या जर तुम्ही बघितल्या नसेल ना तर त्यासुद्धा नक्की पहा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.